काँग्रेसचा बालेकिल्ला राखण्याचे प्रणिती शिंदेंसमोर आव्हान. राज्यात सत्तांतर झाल्यावर Praniti Shinde या सोलापूर जिल्ह्यात एकमेव विरोधी पक्षातील आमदार होत्या. लोकसभा निवडणुकीतून त्या खासदार होऊन दिल्लीत गेल्या, पण तीन टर्म आमदारकीची हॅट्रिक करत त्यांनी शहर मध्य हा काँग्रेसचा बालेकिल्ला बनविला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील भले भले उमेदवार विधानसभेला पराभूत होत असताना प्रणिती शिंदेंसमोर मोदी लाटही चालली नाही. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या रणनीतीने काँग्रेससमोर सध्या विजयाचे कडवे आव्हान उभे राहिले आहे. या मतदारसंघात भाजप महायुतीकडून देवेंद्र कोठे, काँग्रेस महाविकास आघाडीकडून चेतन नरोटे, एमआयएमकडून फारुख शाब्दी व माकपतर्फे माजी आमदार नरसय्या आडम अशी चौरंगी लढत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंना शहर मध्य मतदारसंघातून नव्वद हजार चारशे अडुसष्ट तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना एकोणनव्वद हजार सहाशे बहात्तर मते मिळाली. या आव्हानात्मक निवडणुकीत शहर मध्य या प्रणिती शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपला तेवढी मते मिळाली हे विशेष. दरम्यान स्वतः उमेदवार असणे व दुसऱ्याला उमेदवारी देऊन प्रचार करणे यात खूप फरक असतो, हे राजकारणात अनेकदा सिद्ध झाले आहे. हे समीकरण ओळखून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बार्शीऐवजी शहर मध्य मतदारसंघ घेतला. खासदारकीला शहर मध्यच्या आमदाराने आपला उमेदवार पराभूत केल्याचे शल्य देखील त्यामागे असल्याची चर्चा आहे. हा मतदारसंघ बहुभाषिक असून मुस्लिम समाज निर्णायक आहे. याशिवाय मोची, साळी, पद्मशाली समाज, लोधी व बौद्ध समाजाचीही भूमिका महत्त्वाची आहे. पण काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने मोची मुस्लिम समाज तसेच महाविकास आघाडीकडून जागा न सोडल्याने माकप कार्यकर्त्यांची नाराजी असून मोची समाजातील पाच माजी नगरसेवकांनी काँग्रेसला हात दाखवून त्याच हातात भाजपचे कमळ घेतले. या मतदारसंघात महेश कोठेंना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. दरम्यान विधानसभेच्या मागील दोन्ही निवडणुकात एमआयएमला सदोतीस ते एकोणचाळीस हजारांपर्यंत मते मिळाली. माकपला दहा ते चौदा हजारांपर्यंत मते आहेत. यंदा भाजपसमोर तगड्या अपक्षाचे कोणतेही आव्हान नाही. फारुख शाब्दी, चेतन नरोटे, तौफिक शेख, आडम मास्तर यांच्यात मुस्लिम मतांचे विभाजन होईल अशी चर्चा आहे. या मतदारसंघात एक लाख शहात्तर हजार एकशे पंधरा महिला तर एक लाख सत्तर हजार पाचशे नऊ पुरुष मतदार आहेत. पुरुषांच्या तुलनेत महिला मतदारांची संख्या अधिक असल्याने महिलांचा कौल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चौरंगी लढतीत कोण बाजी मारणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे.